नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ देणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आश्वासन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांना कशा पद्धतीने एका वर्षाची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ देणार, मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. बघा, शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी ही तात्काळ दिली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्याची माहिती राज्यातील वज्रमूठ सामाजिक संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. पुढील 10 वर्षात शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारे धोरण राज्य सरकारद्वारे राबवण्यात येणार असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद केले आहे. राज्यातील सद्य परिस्थितीच्या या पार्श्वभूमीवर वज्रमूठ सामाजिक संघटनाच्या शिष्टमंडळाने बुधवारी म्हणजे 30 तारखेला सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची या ठिकाणी भेट घेतली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, कामगार नेते अभिजित राणे हे उपस्थित होते. या शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांसमोर 10 प्रमुख मागण्या व एक विशेष प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला आहे. बघा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले की ज्या प्रकरणांमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांवर अन्याय झाला आहे त्या प्रकरणातील दोषीवर कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात येतील. चर्चेवेळी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, अखिल भारतीय छावा संघटनेचे केंद्रीय कार्य अध्यक्ष नानासाहेब जावळे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे माधव देवसरकर, छावा मराठी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेश मोरे आणि प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे, युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोके, चंद्रशेखर विसे, सुनील कदम, अविनाश कदम आणि अमोल शिंदे, भारत पिंगळे, संकेत पिंगळे, दशरथ कपाटे, सुभाष कोल्हे आदी उपस्थित होते. बघा, महत्त्वाची चर्चा. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासाठी 700 कोटीचा निधी हे तात्काळ वितरित, सारथी संस्थेस भरघोस आर्थिक मदत स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावाने नवीन महामंडळ स्थापन करण्याचे आश्वासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ देणार असे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.